हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मी आहे शुभांगी, तुमचं माझ्या प्रीती शुभांगी ब्लॉग चॅनलवर स्वागत आहे. तर आज सकाळची सुरुवात केलेली आहे साडेपाच वाजेपासून. तर किचन हे आपलं दिवसभराची सुरुवात ही आपल्या किचनपासूनच होत असते, आपली सकाळपासून ते रात्री झोपेपर्यंत. त्यामुळे सकाळी उठल्या उठल्या आपल्याला जर किचन साफसुथरं दिसलं का नाही तर आपला पण दिवस छान जातो. आणि सकाळी जर आपल्या किचनमध्ये भांडे पडलेले, खरकटं वगैरे असलं की आपला दिवस पूर्ण खराब जातो, हे निश्चितच आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा असं. आणि स्वच्छ असेल की नाही आपल्याला पुढच्या गोष्टी पण करायला छान वाटतं. आणि आपण स्वतः पण हॅप्पी असलो का नाही सकाळपासून तर आपला दिवससुद्धा पूर्णपणे छान जात असतो. आणि चला आता सर्वात पहिला मी फ्रेश होत आहे आणि त्यानंतर ना आपल्याला सकाळी उठल्याबरोबर हात वगैरे क्लीन स्वच्छ करून घ्यायचे, कारण की रातभर आपल्या हातावर आणि म्हणजे आपल्या पूर्ण शरीरावरच निगेटिव्हिटी असती सर्व. त्यामुळे सकाळी उठल्यावर हात पाय वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे, जेणेकरून आपली झोपसुद्धा पूर्णपणे जात निघून जात असते. त्यामुळे ह्या गोष्टी आपल्याला करायच्या. आणि उठल्या उठल्या आपल्याला थोडंसं फिरायचं आहे, म्हणजे कसं आपली झोप पूर्णपणे उघडून जात असते. तर मी फ्रेश वगैरे होऊन घेत आहे, ब्रश वगैरे करून घेतलं. त्यानंतर ना आता मी करत आहे झाडू मारायचं काम. तर सर्वात पहिलं आपलं जे काम असतं ते झाडू मारायचं सकाळी. त्यानंतर ना पुढचं जे स्वयंपाक वगैरे काय असेल रुटीन ते आपण करू शकतो पुढं. तर सर्वात पहिल्याला आपल्याला झाडू मारून घ्यायचं आहे. जे आपल्या घरातली नकारात्मक असती, रात्रभर जे आपल्या घरात निगेटिव्हिटी पसरलेली असते ती सर्व आपल्याला व्यवस्थित अशी काढून घ्यायची आता सकाळी. आणि त्याचबरोबर आपल्याला बाहेरसुद्धा काय करायचं आहे, पाणी टाकून घ्यायचं आहे दरवाजात. तर दररोज आपलं हेच रुटीन राहील असं काही निश्चित नसतं. तर दररोज आपलं वेगवेगळं रुटीन राहू शकतं. कधी काय गोष्टी येत असतात आधीमध्ये, त्यामुळे आपलं रुटीन वेगवेगळं होत असतं. कधी आपल्याला बरं नसतं, कधी काय. त्यामुळे आता जे आहे माझं ते तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर आजचं रुटीन तुम्हाला कसं वाटेल ते तुम्ही मला नक्की सांगा आणि त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला पण विसरत नका जात जाऊ. तर मी आता पित आहे गरम पाणी. तर आज प्लेन गरम पाणी पित आहे मी. तर आज मी काहीच मिक्स केलेलं नाही आहे. आणि आपलं थर्मासमध्ये पाणी गरम होतंच ते आणि आपलं थोडंसं तांब्यातलं पाणी थोडंसं मिक्स करून घेतलेलं. आणि त्यानंतर ना आता काढून घेत आहे स्वयंपाकासाठी भाज्या. तर भाज्या वगैरे काय काय लागणार आहे ते एकदाच मी फ्रीजमधून काढून घेत असते, जेणेकरून सारखं सारखं फ्रीज खोलायची गरज पडणार नाही.
आणि आता कसं आहे ना, आता कोण कोण आंघोळ वगैरे केल्याशिवाय काहीच करत नाही. तर मी सुद्धा म्हणजे जे जसं मला जमेल तसं मी करत असती, कारण की आज वेळ पण झालेला, त्यामुळे मला काही जमलं नसतं, म्हणून मी हातपाय सर्व धुवून व्यवस्थित असं करून घेत आहे. आणि सकाळी सर्वांना जमेल आंघोळ करायला असं पॉसिबल नाही आहे, तर कुणाला जमतं ते करतं आणि कोणाकोणाच्या घरात तर चालत पण नसतं बिना आंघोळीचं काय करायचं, तर त्या लोकांना लवकरच. तसं पण मी आज तरी लवकर खूप म्हणजे खूप लवकर उठायचा प्रयत्न केलेला आहे. आणि ज्यांच्या घरात लहान लेकरं आहे ना त्यांना तर सर्व गोष्टी करणं म्हणजे ना खूप पॉसिबल होत नाही, कारण की कसं आहे ना, पोरं रात्रभर उठतात, त्यांना पाणी द्या, हे करा, ते असतं, म्हणजे सारखं त्यांचं चालू असतं काय ना काय, त्यामुळे झोप ही व्यवस्थित अशी होत नाही, त्यामुळे झोप पण उघडत नाही. आणि जसं टाईम भेटेल त्यानुसार करत असतो बघा. लहान पोरं ज्यांच्या घरात असतात त्यांना माहिती आहे सर्व गोष्टी कशा असतात. तर ज्यांना जमेल त्यांनी आंघोळ करून केलं तर अतिउत्तम आहे, कारण की खूप फ्रेश वाटतं. पहिलं मी अशी करायची, पण आता काय मला जमत नाही आणि जसं जमेल तसं मी करत असते. तर पाणी मी ठेवून दिलं होतं तसं हीटरवर ह्यांच्यासाठी, तर मी पहिला आता ह्यांच्यासाठी डब्बा करत आहे, जेणेकरून कसं वेळ नको व्हायला, टायमात सर्व गोष्टी झाल्या का नाही बरं वाटतं, नाहीतर उगाच आपण लवकर उठायचे आणि त्यात गोष्टी आपल्या उशिरा होणार. त्यापेक्षा आपल्या कामं पहिला के केल्या की नाही नंतर आपल्याला दिवस पडलेला असतो, त्यावेळेस आपण सर्व गोष्टी करू शकतो. तर तुमच्यासोबत मी आज साडेपाच ते सकाळी नऊ वाजेपर्यंत पूर्ण रुटीन शेअर केलेलं आहे आहे की माझी कशी धावपळ असते सकाळीपासून ते नऊ वाजेपर्यंत. तर आता बघू शकता गवार पण मी पाण्यात भिजवून ठेवलेली आहे आणि त्याचबरोबर पीठ वगैरे पण मळून घेतलेलं आहे. तर पीठ हे सर्वात पहिला मळून घेत आहे. पीठ चांगलं भिजलं का नाही तर चपात्यासुद्धा छान होत असतात. तर चला आज मी तुमच्यासोबत मस्त अशी हिरव्या वाटणाची गवारची भाजी शेअर करत आहे. तर खूपच छान लागती, खूप यमी आणि एकदम साधी सोपी झटकीपट होती. तर मी काय नाही वाटणामध्ये मिरची आणि कोथिंबीर आणि त्याबरोबर थोडंसं अद्रक आणि लसूण आणि शेंगाचं कूट किंवा शेंगदाणे टाका तुम्ही डायरेक्ट. माझ्याकडे आता शेंगदाणे भाजायला पण टाईम नव्हता, त्यामुळे डायरेक्ट मी शेंगदाण्याचं कूट टाकलेलं थोडंसं आणि त्याचं वाटण करून घेतलं. तर बघू शकता ते वाटण. आणि गवारला आता ही हबरट गवार आहे, अशी गावरण नाही आहे, त्यामुळे त्याला मस्त असं तेलात थोडंसं भाजून घ्यायचं आपल्याला खरपूस होस तर, म्हणजे थोडंसं त्याच्यावर नाही का लालसर असं भाजल्यासारखं होतं तोपर्यंत भाजून घ्यायचं आपल्याला. आणि त्याचबरोबर आता तेल टाकलं मी कढाईमध्ये आणि एक हिरवी मिरची पडलेली होती म्हणून ते टाकून दिलेली. आणि त्याबरोबर थोडं जिरे टाकले आणि जिरे चांगले तडतडल्यानंतर ना आपल्याला आता हा सर्व मसाला टाकायचा आहे. तर हा मसाला काय जास्त भाजायची गरज पडत नाही आपल्याला, थोडंसं एक पाच मिनटं पण नाही लागत भाजायला, तेवढं भाजून घ्यायचं. आणि त्यानंतर लगेच त्यात आपल्याला हळद टाकायची थोडीशी आणि थोडं एव्हरेस्ट मसाला टाकायचा आहे. आणि त्यानंतर ना गवार मिक्स करायची आणि त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता तुम्ही. आणि ही भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, एकदम साधी सोपी आणि खायलासुद्धा इतकी टेस्टी लागते ना खूपच. आणि त्यात थोडीशी असे टाकलेली आहे बेडगी मिरची पावडर, थोडंसं म्हणजे नॉर्मली कलर येण्यासाठी नाही का, आणि थोडंसं मीठ चवीनुसार. आणि त्याला मस्त असं तर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जे मिक्सरचं भांडं होतं त्यात थोडंसं पाणी मिक्स करून ठेवलेलं आहे.
आणि आता ते मस्त असं हलवून घ्यायचं आहे. वाफवून घेतलं मी एक पाच ते पाच मिनटं पण नाही, कारण की आपली गवार भाजलेलीच आहे, तर जास्त वेळ लागणार नाही शिजायला. आणि आता थोडं पाणी टाकून मस्त असं हलवून घ्यायचं आपल्याला. तर जेवढं तुम्हाला रस्सा पाहिजे तेवढा तुम्ही रस्सा ठेवू शकता. आणि ही रश्श्याची भाजी करत आहे मी मस्त अशी. तर जास्त पण नाही करायचं, नॉर्मली करायचं. आता तुमच्या घरात किती जण आहे त्यानुसार तुम्ही डिपेंड ठेवू शकता रस्सा. आता आमच्या घरात आम्ही दोघंच जास्त करून खाण्यासाठी, त्यामुळे मी जास्त केली नाही भाजी. आणि आता मी करत आहे पराठा. तर मी पालक पराठा करणार आहे नाश्त्यासाठी. तर बघू शकता मी आता काय करत आहे. हळदी, लाल चटणी पावडर, धना पावडर, आपल्या घरातले जे सुके मसाले ते आणि मीठ, त्याचबरोबर आपलं एव्हरेस्ट मसाला थोडासा टाकत आहे आणि त्याचबरोबर त्यात थोडीशी कस्तुरी मेथी टाकणार आहे आणि त्याला सर्व व्यवस्थित मिक्स करणार आहे. आता त्यात कस्तुरी मेथी टाकायची बाकी आहे. आणि हे कसे झटकीपट होणारा पराठा आहे बघू शकता तुम्ही. आणि त्यात थोडी कस्तुरी मेथी टाकलेली आहे. आणि आता किचन सर्व एकदम मस्त असं स्वच्छ करून घेत आहे. तर सर्वात पहिला मी आता पोळ्या वगैरे लाटून घेते, तोपर्यंत ते आंघोळीला वगैरे गेलेले आहेत. आंघोळ वगैरे झाले का नाही आणि गरम गरम त्याच वेळेस मी पराठा करून देईल झटकीपट आणि खूप छान पण लागतो. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता सर्वात पहिला मी आता पोळ्या करून घेत आहे, चपात्या आपल्या. तर पहिली चपाती टाकायच्या अगोदर तुम्ही पण कधी असं छोटंसं चपातीचा गोळ पीठ घेऊन आणि त्याला तेल लावून असं करता का तव्याला, जेणेकरून चपाती आपली चिपकत नाही तव्याला. तर तसं मी करत असते. आणि असं म्हणता पण बघा, पहिली चपाती ही गायसाठी, म्हणजे पहिल्याची लोकं नाही का खात नव्हता पहिली चपाती, पण मग आता तर सर्वच गोष्टी खात आहे, कारण की इतकी महागाई झालेली ना काय सांगायला नको. म्हणून आपण काय करायचं, थोडंसं चपाती म्हणजे पिठाचा तुकडा टाकला का नाही, ती एक चपातीच्या बरोबरच होऊन जात असती. त्यामुळे मग तसं पण होतं आणि ते आपलं चपाती पण चिपकत नाही तव्याला. तसंच करून घ्यायचं. मी तर तशीच करत असती, म्हणजे माझं चुकतच नाही असं बिलकुल पण. तर एका साईडला मी आता चाय ठेवलेला आहे, त्यात मस्त असं अद्रक टाकलेलं आहे. आणि सकाळी इतकी गडबड असते ना, आणि सकाळचा टाईम असा जातो ना, खूपच फास्ट जातो. आणि दिवसभर आपला टाईम बघा लवकर जात नसतो, पण सकाळचा टाईम खूप लवकर जातो. आणि सकाळी खरं सांगते खूप फ्रेश वाटतं. फक्त काय होतं ना, सकाळी उठायच्या वेळेस खूपच आळस येत असतो, म्हणजे उठूशी वाटत नाही, इतकं म्हणजे दमलेलं असतं शरीर, कारण की पोरांना सांभाळून करायचं म्हणून सर्व गोष्टी होत नाही बघा. तर बघू शकता आता चपात्या वगैरे करून घेत आहे मी सर्व. एका साईडला चाय पण आपला बनत आहे.
तर आपल्याला पराठा करायसाठी एक मोठीशी पोळी लाटून घ्यायची आणि त्यावर आता मी सर्व हे सुके मसाले टाकून घेत आहे. तर तुम्हाला एक सांगू इच्छिते की आपलं जे तेल टाकले मी ते तुम्ही नाही टाकलं तरी चालेल. ते मी तेल टाकलं उगाच टाकल्याने वाटत होतं मला तेल, आणि तेल तर पहिला लावायला पाहिलं होतं, माझ्याकडनं चुकलं ते. आणि त्यानंतर ना आपला मसाला टाकायचा आणि पालक मी धुवून त्याला मस्त अशी बारीक कट करून घेतलेली पालकाला. आणि त्यानंतर एक कट मारला आणि समोशाच्या आकारामध्ये त्याला मस्त असं गोल गोल फिरवलं आणि असं गोल करून त्याला मध्ये प्रेस केलं आणि त्यानंतर आता त्याला आपण लाटून घेऊया. तर मी सुद्धा पहिल्यांदाच करून बघितला की बघूया आपण कसा लागतो कसं नाही. तर मी हा इंस्टावर वगैरेच बघितलेला, तर म्हटलं चला बघूया ट्राय करून कसा होतो कसा नाही. तर झालेला खायला वगैरे टेस्टी झालेला, फक्त काय होतं आहे ना लाटताना चिपकतोय बस, बाकी काय नाही. मला वाटतं पालक धुतलेली होती, थोडी वलसर होती त्यामुळे चिपकत असेल बहुतेक. आणि त्यानंतर ना आता चला आता तेल मस्त असं त्याला लावून घ्यायचं, छान असं खरपूस भाजून घ्यायचं आपल्या पराठ्याला आणि मस्त असं आता बनवून घेऊया पराठा. तर बघू शकता मस्त असा झालेला. आता मी त्याला सॉससोबत देणार आहे त्यांना. आणि एकीकडे चाय पण झालेला, चाय पण काढून घेणार. तर बघू शकता मस्त असं पराठा आणि ते आणि गवारची भाजी आपली बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे आणि खायला तर खूपच टेस्टी झालेली. तर मी त्यांना डब्बा वगैरे बांधून सर्व काय दिलं होतं. तर त्यानंतर ना बघू शकता किचनवर काय हालत होत असती, पूर्ण किचन घाण होत असतं. तरी पण मी ना जसं बनवेल त्यावेळेस सर्व गोष्टी काढून लगेच ठेवत असती. तर आता बघू शकता मी भाजी वगैरे एका वाटीमध्ये काढून घेत आहे, पोळ्या पराठे वगैरे पण ठेवून घेत आहे. आणि आरवच्या डब्याला पण आज पराठाच देणार आहे, त्याला पण खूप आवडतो सॉससोबत पराठा वगैरे खायला. आणि एका साईडला दूध वगैरे गरम करायला ठेवलेला आहे आणि माझ्यासाठी चाय काढून ठेवलेला आहे चाय पिण्यासाठी, कारण की आज लवकर उठलेली तर चाय पिऊशी वाटत होता, त्यामुळे मा-, माझ्यासाठी पण चाय काढून घेतला. आणि त्यानंतर आता पुसून घेत आहे गॅस वगैरे स्वच्छ, कारण की गॅस मी कालच स्वच्छ असं धुतलेला. आणि भाजी पोळी केली की नाही गॅस इतका घाण होत नाही, पण कुकर वगैरे लावला ना तर गॅस खूपच घाण होऊन जातो तो जातो. तर आता बघू शकता मी किचन स्वच्छ असं पुसून घेत आहे. तर किचन स्वच्छ पुसून झाल्यानंतर ना आता मी करू घासून घेत आहे भांडे. बघू शकता तुम्ही सकाळचे इतकेसे भांडे किती निघाले आणि एक सुद्धा भांडण होतं सकाळी. आणि इथे चाललेलं आहे बघा मयंकचे बिस्किट दूध खायचं, त्याला सकाळी उठल्याबरोबर दूध बिस्किट लागत असतं बाबाला, म्हणजे काय आपण देऊ ना ते खातो तो गपचूप, फ्रूट असेल तर ते खातो. आणि तर बघू शकता किचन मस्त असं आवरून झालेलं आहे.
तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे. आता आरवला घेऊन जायचं शाळेत. तर आता आरवला पण दिलंय नाश्ता वगैरे करायला. आणि इथं मयंकची पण आंघोळ झाली, आरवची पण झाली. चला आता दिवाबत्ती करूया.
तर माझी दिवाबत्ती वगैरे झाल्यावर छोटीशी अशी बाहेर रांगोळी काढत आहे, कारण की रांगोळीशिवाय तर घराला शोभा नसती. आणि मला सकाळी काही जमलं नव्हतं, तुम्ही बघितलंच असेल किती गडबड झालेली. तर मयंक बघा कसं करतोय गडबड गडबड, त्याची पण आंघोळ वगैरे झालेली. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बाय, टेक केअर, काळजी घ्या.